ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
एकनाथ शिंदेंचा भाजपला झटका, माजी मंत्री शिवसेनेच्या वाट्यावर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्षांमध्ये इनकमिंग आणि आउटगोईंग सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून विरोधातील अनेक नेते सत्ताधारी पक्षांमध्ये दाखल झाले. कोकण, पुणे, मराठवाड्यासह विदर्भातील अनेक नेत्यांनी सत्ताधारी पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. आता सत्ताधारी पक्षातील नेताच दुसऱ्या सत्ताधारी पक्षात जाणार असल्याचं समोर आलं. भाजपचे नेते आणि माजी मंत्री जगदीश गुप्ता हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वाट्यावर असल्याचं समोर आलं. अमरावतीमध्ये जगदीश गुप्ता यांचं मोठं वजन आहे, त्यामुळे हा भाजपला मोठा धक्का मानला जातोय. भाजपचे माजी मंत्री जगदीश गुप्ता हे शिंदे गटाच्या वाटेवर. अमरावतीचे भाजपचे नेते माजी मंत्री जगदीश गुप्ता हे आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात प्रवेश करणार असल्याची जोरदार चर्चा रंगू लागली. लवकरच गुप्ता यांचा एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार असल्याची चर्चा सुद्धा अमरावतीमध्ये सुरू आहे. गुप्ता हे अमरावतीचे विधानसभेचे दोन वेळा आमदार व एक वेळा विधान परिषदेचे आमदार होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपमधून बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली होती. 4 महिन्यात अमरावती महानगरपालिकेची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत जगदीश गुप्ता यांची भूमिका निर्णायक असणार. जगदीश गुप्ता शिंदे सेनेत गेले तर शिंदे गट अमरावती शहरात मजबूत होणार. भाजपचे मात्र प्रचंड या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. गुप्ता यांच्यासोबत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा एक मोठा गट असून याचा फटका अमरावती महानगरपालिकेत भाजपला बसण्याची शक्यता. जगदीश गुप्ता यांच्याबद्दल. गुप्ता हे अमरावतीचे माजी आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते होते. त्यांनी अमरावती मतदारसंघातून 1995, 1999 आणि 2004 मध्ये निवडणूक जिंकली होती. त्यांनी माजी पालकमंत्री म्हणून ही जबाबदारी सांभाळली होती. 2021 मध्ये अमरावतीतील दंगल प्रकरणी त्यांना अटक झाली होती. 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीच्या अधिकृत उमेदवाराविरुद्ध बंडखोरी केल्याने भाजपने त्यांना पक्षातून निलंबित केलं. यापूर्वी 2011 मध्येही त्यांचे निलंबन झालं होतं. आता जगदीश गुप्ता हे भाजपला सोडून शिंदेच्या शिवसेनेच्या वाट्यावर आहेत. दोन्ही काँग्रेसचे शेकडो कार्यकर्ते देखील भाजपमध्ये. चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यात दोन्ही काँग्रेसचे शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. यामुळे काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा फटका बसला. प्रवेश करणाऱ्यांमध्ये 5 नगरसेवक आणि 200 वर कार्यकर्त्यांचा समावेश आहे.
राजुरा क्षेत्राचे आमदार देवराव भोंगळे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. आमदार भोंगळे यांनी नवीन सदस्यांचे भाजपच्या दुपट्ट्याने स्वागत केले. या प्रवेशामुळे जिवती शहरासह तालुक्यात भाजपची ताकद वाढली. राजुरा मतदारसंघ राष्ट्रवादीची फार ताकद नाही, मात्र काँग्रेस पक्ष मजबूत स्थितीत आहे. मात्र झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्याने कार्यकर्ते सैरभैर झाले. त्याचा फायदा भाजपने उचलला. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही घटना राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची मानली जात आहे. नेमकं काय होतंय हे पाहत रहा आणि सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.